नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, saakar Forumमध्ये मी प्राध्यापक amol dashpute आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण समाजशास्त्र वैकल्पिक विषय sociology optional या बॅचच्या पहिल्या लेक्चरला सुरुवात करतोय. याचा पार्ट वन आपण आज बघणार आहोत आणि पार्ट टू हा आपण उद्याच्या लेक्चरला बघणार आहोत. तर समाजशास्त्रामध्ये <clears throat> समाजशास्त्र हा विषय म्हणून कसा उदयास आला, या विषयाच्या अभ्यासाची गरज का पडली, कुठल्या विषयांच्या, कुठल्या तत्वज्ञानांच्या किंवा कुठल्या विचारवंतांच्या ग्रंथांचा अभ्यास करून समाजशास्त्राचा उदय झाला, म्हणजे थोडक्यात काय तर आपल्याला आजच्या सेशनमध्ये, आजच्या संपूर्ण सेशनमध्ये काय बघायचं आहे तर आपल्याला बघायचं आहे समाजशास्त्राच्या उदयाची पार्श्वभूमी. समाजशास्त्राचा उदय कसा झाला, समाजशास्त्राचा आपण काय करतो, अभ्यास करत असताना <clears throat> August कॉम्टपासून वाचायला सुरुवात करतो, बरोबर आहे. जे पण तुम्ही रेफरन्स बुक वाचाल किंवा काही पण घ्याल, पण ऑगस्ट कॉम्टच्या आधी पण, कारण समाजशास्त्र हा कुठला एका विषयाचा भाग नाही आहे. डेफिनेटली ऑगस्ट कॉम्ट यांना समाजशास्त्राचा जनक म्हटलं जातं, नो डाऊट, पण ते तिथपर्यंत कसे पोचले त्याआधी समाजशास्त्राची जडणघडण काय होती, समाज कसा होता आणि काय विचार होते त्यावर प्रकाश टाकणं गरजेचं आहे आणि त्याचा अभ्यास करणं आपल्याला आवश्यक आहे. तर मित्रांनो हळूहळू सुरू करूया. एक एक पॉईंट आपल्याला बघायचा आहे आणि यामध्ये या फ्लोमध्ये जाताना आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की कोणते विचारवंत होते, कुठल्या काळात होते आणि त्यांनी कोणते ग्रंथ लिहिलेत, जेणेकरून आपल्याला त्याचा लिंकेज हा पुढे येणाऱ्या प्रत्येक गोष्टीशी लावता येईल. करेक्ट आहे. सो त्यामुळे व्यवस्थित ऐका, राईट. <clears throat> तर आपण जर बघितलं, आपण साधारणपणे इतिहासामध्ये जगाला तीन याच्यामध्ये विभागतो. एक होतं प्राचीन इतिहास बरोबर, किंवा प्राचीन काळ, किंवा भारताचं जरी उदाहरण घेतलं आपण, प्राचीन आहे, मध्ययुगीन आहे, बरोबर आहे, आणि तसंच आधुनिक आहे. तर समाजशास्त्राचा अभ्यास करताना पण प्राचीन काळामध्ये काही घटक जे होते ज्यांनी समाजशास्त्रावर लिखाण केलं, मध्ययुगीन काळामध्ये पण अनेक संस्कृती होत्या, विविध विचारवंत होते, धर्मसंस्थापक होते, तत्ववेत्ते होते, महाकवी होते. अशा विद्वानांनी मानवी समाजाबद्दल अनेक विचार मांडलेले आपल्याला दिसून येतात. कशामध्ये म्हणतोय आपण, प्राचीन, मध्ययुगीन या काळामध्ये. आधुनिक काळामध्ये समाजशास्त्राला तर पूर्णपणे विज्ञानाची कास मिळाली, पण प्राचीन आणि मध्ययुगीन काळामध्ये ज्या वेळेस धर्म हा जो पगडा होता, राजकीय राजका राजकीय हे जे पगडा होता याचा, या विचारांचा समाजावर मोठ्या प्रमाणात होता आणि त्यामध्ये पण समाजशास्त्र कसा टिकून राहिला हे आपल्याला आज बघायचं आहे, बरोबर. यामध्ये जर आपण बघितलं तर काही संस्कृती आहेत, जसं आता एक बेबिलियन बॅबिलियन संस्कृती आहे, त्यामध्ये हम्मुराबी नावाचे त्यांनी एक कायदा संहिता होती त्यांची, त्याच्यामध्ये मानवी समाजाचे विचार आपल्याला बघायला मिळतात. तसेच प्लेटो हा जो ग्रीक विचारवंत आहे, जे ग्रीक म्हणजे थोर विचारवंत आहे, यांनी रिपब्लिक नावाचा ग्रंथ लिहिला. कुठला ग्रंथ लिहिला मित्रांनो? रिपब्लिक, बरोबर आहे.
या रिपब्लिक ग्रंथामध्ये नागरी समाजाबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. तसेच नीतिशास्त्र असेल, बरोबर आहे, राज्यशास्त्र असेल, या ग्रंथात अरिस्टॉटल, बरोबर आहे. तसेच ऑन जस्टिस असेल, या ग्रंथामध्ये जर आपण बघितलं तर <clears throat> साधारणपणे सिसेरो, रोमन विचारवंत सिसेरो आहेत, यांनी तत्वज्ञान, राज्यशास्त्र, कायदा हे मूलभूत विचार त्याच्यामध्ये मांडलेले आपल्याला बघायला मिळतात. तसेच त्याच वेळेला चीनमध्ये कन्फ्युशियस विचार असतील, भारताच्या साहित्यामध्ये वेद, उपनिषद, बरोबर आहे, सूत्रे, पुराणे, स्मृती, वाङ्मय, रामायण, महाभारत, बौद्ध वाङ्मय, जैन वाङ्मय, कौटिल्याचे अर्थशास्त्र, शुक्राचार्यांचे नीतिसार, अबुल फैजल यांचा ऐने अकबरी, हे जे ग्रंथ आहेत या सर्वांचा विचार आपल्याला करावा लागतो, कारण या सर्वांमध्ये सामाजिक विचार होतोय आणि त्या सामाजिक विचारांचा ज्यावेळेस आपण वैज्ञानिक पद्धतीने अभ्यास करतोय ते आपण समाजशास्त्रात शिकतोय. करेक्ट आहे. सो होप सो तुम्हाला लक्षात आलं असेल. पुढे जाऊया मित्रांनो. बरोबर आहे. अनेक नामवंत विचारवंत होते. अनेक नामवंत विचारवंतांनी आपल्या प्रत्येक ग्रंथातून आदर्श समाज कसा असला पाहिजे याबद्दल आपले विचार मांडलेत. बरोबर आहे. प्राचीन काळामध्ये जर बघितलं आपण तर प्लेटो असतील, अरिस्टॉटल असेल, कौटिल्य असतील, कन्फ्युशियस, सिसेरो आपण अगोदर बघितलं. अशा नामवंत लिखाण जे तत्वज्ञ होते यांच्या लिखाणाच्या माध्यमातून आपल्या लक्षात येईल की त्यांनी सामाजिक विचार मांडलेले दिसून येतात. तुमच्या माहितीसाठी हे प्लेटो होते, इथे अरिस्टॉटल आहेत, बरोबर. या ठिकाणी आपले कौटिल्य, विष्णुगुप्त, चाणक्य जे म्हणू शकतो, कन्फ्युशियस आणि सिसेरो यांनी काय केले, व्यवस्थित आपले विचार मांडलेत. त्यांनी विचार मांडताना समाजाचे स्वरूप काय होतं, समू समाजाचं संघटन कसं असलं पाहिजे, त्या समाजाची अर्थव्यवस्था काय होती, तिथले कायदे काय आहेत, नियम काय आहेत, धर्म काय आहे, <clears throat> नीतिशास्त्र, तत्वज्ञान अशा विषयांवर आपापली त्यांनी मते मांडलेली आहेत आणि पूर्ण मोठ्या म्हणजे डीप स्वरूपामध्ये त्यांनी चर्चा केलेली आहे की काय असलं पाहिजे समाजाबद्दल आणि समाजामधील विविध ज्या संस्था आहेत त्यांच्याबद्दल त्यांचे हे विचार असल्याने त्याला आपण सामाजिक विचार म्हणतो, बरोबर. कारण कशाबद्दल विचार होते त्यांचे, समाज आणि सामाजिक संस्था, सामाजिक संस्थांबद्दल त्यांचे विचार होते. म्हणून या सर्व विचारांना आपण कशामध्ये विभागतो मित्रांनो, हे सगळ्यांना आपण विभागतो सामाजिक विचारांमध्ये. तसं बघायला गेलो तर आपण प्लेटो, अरिस्टॉटल यांचा जो अभ्यास आहे हा राज्यशास्त्रात जास्त करतो, पण असं नाही की त्याचा पगडा हा समाजशास्त्रावर नाही आहे, नक्कीच आहे मित्रांनो. म्हणून ते समजून घेणं गरजेचं आहे, कारण त्यांनी सामाजिक विचार पण मांडलेत. कारण ज्यावेळेस प्लेटो, अरिस्टॉटल, कन्फ्युशियस, चाणक्य हे ज्यावेळेस लिह लिहित होते त्यावेळेस ते ना राज्यशास्त्रज्ञ होते ना समाजशास्त्रज्ञ होते, बरोबर. ते फक्त विचारवंत होते, तत्ववेत्ते होते. त्यांना जो समाज दिसला, त्यांना ज्या घट घटना दिसल्या त्याचं त्यांनी तंतोतंत काय म्हणतात मांडणी त्या ठिकाणी केलेली आहेत आणि तोच आपल्याला एक रेफरन्स म्हणून आपल्याला वापरता येतो. तर पुढे जाऊया. <clears throat> पुढे जर आपण बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की प्लेटो यांचा रिपब्लिक ग्रंथ असेल, बरोबर आहे, प्लेटो यांचा रिपब्लिक ग्रंथ असेल, ॲरिस्टॉटल यांचा इथिक्स नावाचा ग्रंथ असेल आणि पॉलिटिक्स नावाचा ग्रंथ आहे, कौटिल्य यांचा अर्थशास्त्र सर्वांना माहिती आहे, बरोबर आहे, कन्फ्युशियस यांचा अनालिटिक्स असेल, सिसेरोचा ऑन जस्टिस असेल, बरोबर, इत्यादी ग्रंथांचा हे जे ग्रंथ आहेत हे सामाजिक विचारांचे उगमस्थान आहे किंवा हे म्हणजे इथूनच सामाजिक विचारांची सुरुवात झाली असं आपण म्हणू शकतो, जे लिहि म्हणजे जे लिहून ठेवलेले आहेत तसे, राईट. तर या ग्रंथांमध्ये जे विचार होते मित्रांनो ते कसे होते, तर ते समाज, कायदा, अर्थव्यवस्था, नीतिशास्त्र, राज्यसंस्था, न्यायव्यवस्था हे विषय जरी याच्यामध्ये असले तरी या सगळ्या विषयांचं जे महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे काय की याच्यामध्ये आदर्श समाज कसा असला पाहिजे. <clears throat> कारण प्रत्येक आदर्श समाजामध्ये तुम्हाला माहिती आहे की आता समजा भारताची जर आपण गोष्ट घेतली, भारतात आदर्श समाज जर घड म्हणजे बघायचा असेल तर काय असला पाहिजे, इथे इथल्या राजकीय संस्था चांगल्या असल्या पाहिजेत, इथली न्यायव्यवस्था चांगली असली पाहिजे, बरोबर आहे. नंतर त्या देशामध्ये इथिकल ऑर्डर, मोरॅलिटी फॉलो केली गेली पाहिजे, बरोबर आहे, नीतिशास्त्र फॉलो केलं गेलं पाहिजे. तर हे काय थोडक्यात हे आदर्श समाजाची वैशिष्ट्ये आहेत आणि हे त्यांच्या लिखाणातून आपल्याला त्यावेळेस दिसून येत होतं, बरोबर आहे, बरोबर आहे. त्याला जर आपण बघायला गेलं यांचं स्वरूप जरी सामाजिक असलं तरी त्या विचारांना आजच्या अर्थाने काय म्हटलं जातं, शास्त्रीय बैठक, म्हणजे ती त्यावेळेस नव्हती, ते आपण त्यांनी सामाजिक स्वरूपाचे विचार मांडले पण त्याला कुठलाही शास्त्रीय आधार नव्हता, त्यांना वाटलं म्हणून त्यांनी ते लिहिलं, बरोबर आहे. ते काय त्यांनी सिद्ध करून लिहिलं नाही. म्हणजे जेव्हा आपण एखादा प्रयोग करतो, आपण जर म्हटलं की पाणी जे आहे ते शंभर अंश सेल्सिअसला गरम होतं, तर ते आपण सिद्ध करू शकतो का, तुम्ही पाणी घ्या आणि त्याला हीट द्या, ज्यावेळेस टेम्परेचर शंभर अंश होईल त्यावेळेस ते उकळायला लागेल, म्हणजे आपण जे बोलतोय ते सिद्ध झालं. यांनी जे लिहिलं त्यावेळेस त्याच्याकडे कुठली शास्त्रीय आधार नव्हता, पण नक्कीच तो सामाजिक विचार होता एवढा आपण शंभर टक्के सांगू शकतो. हे झालं प्राचीन काळातलं. थोडंसं मध्ययुगीन काळामध्ये जर आलं तर सामाजिक विचार प्रामुख्याने कसे होते मित्रांनो, धार्मिक स्वरूपाचे होते. म्हणजे काय की समाजावर धर्माचा पगडा खूप जास्त होता, बरोबर आहे. आणि ज्यावेळेस धर्माचा पगडा असेल त्यावेळेस त्याला धार्मिक संस्था कंट्रोल करतात. अगोदर आपण बघितलं की राजकीय संस्था होत्या, आता धार्मिक संस्था त्याला कंट्रोल करतात. मग त्याच्यामध्ये चर्च असेल किंवा आपण म्हणू शकतो धार्मिक तत्वज्ञान असेल, याचा प्रचंड प्रभाव मध्ययुगीन कालखंडातल्या विचारांवर पडला होता. आणि या विचारांचं जे वैशिष्ट्य होतं ते विचार कसे होते, आध्यात्मिक स्वरूपाचे, स्वैरचिंतन किंवा तत्वज्ञान होते, बरोबर. हे विचार कसे होते म्हणजे बघा, मध्ययुगीन काळामध्ये आध्यात्मिक स्वरूपाचे विचार होते, तर अगोदरच्या काळामध्ये, प्राचीन काळामध्ये आपण म्हणू शकतो राजकीय स्वरूपाचे विचार होते, बरोबर. म्हणजे प्रत्येक गोष्ट राजकीय दृष्टिकोनातून बघितली जायची. मध्ययुगीन काळामध्ये प्रत्येक गोष्ट धार्मिक दृष्टिकोनातून बघितली जाते, बरोबर आहे. मी आधुनिकतेकडे पण येणार आहे, त्याच्यामध्ये पण मी बोलणार आहे, पण आता या दोन गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. इथपर्यंत क्लिअर झालं मित्रांनो सगळ्यांना की अनेक विचारवंत झाले, प्लेटो असतील, अरिस्टॉटल असेल, चाणक्य असतील, बरोबर आहे. या लोकांनी आपापल्या ग्रंथातून सामाजिक विचार मांडले, पण त्याच्या काळात ते होते त्या काळामध्ये प्राचीन काळात जर बघितलं तर त्याच्यावर राजकीय विचारांचा पगडा जास्त होता, मध्ययुगीन काळात बघितलं तर त्याच्यावर धार्मिक विचारांचा पगडा जास्त आहे असं आपण म्हणू शकतो, बरोबर आहे. पुढे जाऊया मित्रांनो, नेक्स्ट याच्यामध्ये नेक्स्ट पॉइंट आहे तुमचा सोळाव्या शतकानंतरच्या कालखंडातील विचारवंतांचे सामाजिक विचार जर आपण बघितले मध्ययुगीन काळामध्ये सोळाव्या शतकामधले जे कालखंड होते त्या विचारवंतांचे जे सामाजिक विचार हे अधिक प्रगल्भ आणि सुव्यवस्थित रीतीने मांडलेले दिसून येतात. कारण आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस आपण सोळावं शतक म्हणतो तर चौदावं शतक आणि पंधरावं शतक, बरोबर आहे. या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की एनलाइटनमेंट, प्रबोधन याची सुरुवात झालेली होती, बरोबर आहे. आणि त्या सुरुवातीमुळे लोक आणखी प्रगल्भ गेले, लोक लिहित गेले, लोकांचे विचार सुसंगत होत गेले, ते प्रत्येक गोष्टीवर प्रश्न विचारू लागले. गॅलिलिओचं उदाहरण आपल्याला माहीत असेल. गॅलिलिओने सांगितलं होतं की पृथ्वी काय, चर्च, आपल्या चर्चच्या सॉरी बायबलमध्ये लिहिलेलं होतं की पृथ्वी काय सपाट आहे, म्हणजे एक एंड आहे पृथ्वीला. त्यावेळेस गॅलिलिओ म्हणतो की पृथ्वी सपाट नसून पृथ्वी ही गोल आहे. हे त्यावेळेस धर्म त्यावेळेस धर्माच्या लोकांना हे मान्य नव्हतं, चर्चला हे मान्य नव्हतं. आणि चर्चने बिलीव्ह मी त्या गॅलिलिओला पकडून लिटरली जेलमध्ये टाकलं. त्याचे अतिशय वाईट दिवस गेलेत, बरोबर आहे. पण काही वर्षां म्हणजे खूप वर्षांनंतर ज्यावेळेस गॅलिलिओने आत्महत्या केली, तो मरून गेला त्या ठिकाणी, काही वर्षानंतर ज्यावेळेस त्यांना रिअलाईज झालं, वैज्ञानिक दृष्टिकोनातून जेव्हा ते सिद्ध झालं की पृथ्वी ही सरळ नसून ही गोलाकार आहे, त्यावेळेस त्यांनी ते मानलं आणि त्यावेळेस त्यांनी माफी पण मागितली, बरोबर आहे. मग म्हणजे काय विचार काय होते, कालांतरानुसार प्रगल्भ होत गेलेत. आणि हे प्रगल्भ विचार होत असताना त्याच्यामध्ये अनेक शास्त्रज्ञांचा महत्त्वाचा रोल आहे, अनेक समाज विचारवंतांचा महत्त्वाचा रोल आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर येतात मॅकियावेली. मॅकियावेली यांनी the prince नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे. हे लक्षात ठेवायचे मित्रांनो, हे सगळे आपल्याला ज्यावेळेस आपण उत्तर लिहिणार आहोत, उत्तर लेखनात हे सगळे नावं वापरायचे आहेत. आपल्याला अंधाधुंदी काही उत्तर लिहायचं नाहीये. मॅकियावेली यांचा the prince, Thomas Hobbes यांचा लेव्हियथन, रुसो यांचा सोशल कॉन्ट्रॅक्ट. पुढे मी याच्यामध्ये काय होतं ते पण तुम्हाला सांगणार आहे आणि याचा संदर्भ काय लागतो ते पण आपण बघणार आहोत. ॲडम स्मिथ सगळ्यांना माहिती, वेल्थ ऑफ नेशन्स यांचा ग्रंथ आहे. कॉन्डोरसेट यांचा historical sketch of the Progress of Human Mind हा ग्रंथ होता. ही विचारवंतांची आणि त्यांच्या ग्रंथांची काही उदाहरणं आहेत मित्रांनो, की ज्यापासून समाज असेल, अर्थव्यवस्था असेल, राज्यव्यवस्था असेल आणि एकंदरीत जे समाज जीवन होतं, एकंदरीत जी तिथली सोसायटी होती, त्या काळातला जो पिरियड होता त्यामध्ये सूत्रबद्ध आणि अत्यंत सुव्यवस्थित विचार मांडलेले आपल्याला दिसून येतात. त्यामुळे ही नावं लक्षात ठेवायची कुठली कुठली आहे, पुन्हा एकदा रिपीट करतो. मॅकॅवेली यांचा the prince, Thomas Hobbes यांचा लेव्हिएथन, रुसो यांचा सोशल कॉन्ट्रॅक्ट, ॲडम स्मिथ यांचा वेल्थ ऑफ नेशन, कॉन्डरसेट यांचा Historical Sketch of the Human Mind, Sketch of the Progress of Human Mind sorry. तर ह्या ग्रंथांची नावं आपल्याला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे मित्रांनो, लक्षात येत आहे. पुढे जाऊया आपण. समाजशास्त्राच्या उदयास कारणीभूत ठरलेले घटक. या हे जे काही घट ग्रंथ बघितले याच्या व्यतिरिक्त पण आणखी काही ग्रंथ आहेत, जसं सर थॉमस मूर यांचा युटोपिया नावाचा ग्रंथ आहे, याचा समाजावर मोठ्या प्रमाणात प्रभाव आपल्याला बघायला मिळतो आणि त्यातल्या त्यात जो प्रबोधनाचा काळ होता त्याच्यामध्ये पण याचा खूप मोठा रोल आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर थॉमस कॅम्पनेला यांचा City of the Sun, Sir Francis Bacon यांचा न्यू अटलांटिस, हे सर फ्रान्सिस बेकन आहेत, हे त्यांचीच इमेज आपण लावली आहे. एच जी वेल्स यांचा मॉडर्न युटोपिया, युटोपियावर आधारित होता तो. आणि या ग्रंथांमधून त्या त्या विचारांनी सर्व वैगुण्यांपासून म्हणजे सगळ्या वाईट विचारांपासून, बरोबर आहे, आदर्श समाज कसा असावा याच्याबद्दलचे विचार त्यांनी व्यक्त केलेले आढळतात. आदर्श समाजामध्ये लोकांनी <clears throat> काय केले पाहिजे आणि काय नाही केले पाहिजे हे त्यांनी व्यवस्थितपणे मांडलेलं आपल्याला त्या ग्रंथांमध्ये दिसून येतं, बरोबर आहे. कारण जर आपण थोडक्यात आता जेवढे पण आपण विचारवंत बघितले किंवा हे जे मी विचारवंत सांगतोय ज्याच्यामध्ये आपण म्हटलं की यांचे विचार काय आहेत, आधुनिक आहेत, प्रगल्भ आहेत आणि सुव्यवस्थित मांडणी केलेली आहेत, तर यांच्या लेखनाचं आपल्याला वैशिष्ट्य दिसून येतात. या विचारांचं दोन प्रामुख्याने वैशिष्ट्य दिसून येतात. ते वैशिष्ट्य म्हणजे काय की हे सगळे विचार जे होते ते फिलॉसॉफिकल होते आणि हे आदर्शवादी होते, बरोबर. फिलॉसॉफिकल म्हणजे काय की ते एक तत्वज्ञानावर आधारित होते, त्याच्यामध्ये कुठलाही त्याला वैज्ञानिक आधार नव्हता किंवा वैज्ञानिक सिद्धता त्याला नव्हती. आणि आदर्शवादी म्हणजे काय, आयडियल, आयडियल जसं आपल्या घरच्यांची आपल्याकडून अपेक्षा असते है ना, आयडियल आयडियलिस्टिक म्हणजे काय, आता समजा एखादा विद्यार्थी आहे, घरच्यांची काय अपेक्षा आहे, बरोबर, त्यांनी तुम्हाला शिकण्यासाठी पाठवले, तुम्ही दिवस रात्र अभ्यास करावा आणि लवकरात लवकर त्यांनी पोस्ट काढावी. मग त्याच्यासाठी त्यांचे विचार काय की तुम्ही मोबाईल नाही वापरला पाहिजे, तुम्ही बाहेर फिरला नाही पाहिजेत, तुम्ही बर्थडे सेलिब्रेट्स नाही केले पाहिजेत, बरोबर आहे. हे तुमच्या घरच्यांची अपेक्षा म्हणजे हे काय त्यांचे तुमच्याबद्दलचे आदर्शवादी विचार आहेत की माझा मुलगा आदर्श आहे, कधी खोटं नाही बोलला पाहिजे, व्यवस्थित त्याने राहिलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी हे आपल्याला आदर्शवादी विचारांमध्ये घेऊन जातात. तर त्या लिखाणाचं वैशिष्ट्य होतं त्या काळातलं. तुम्हाला जर प्रश्न आला की समाजशास्त्राच्या उदयामध्ये ज्या तत्वज्ञानांचा किंवा ज्या विचार समाजशास्त्राच्या उदयातील जे विचारवंत होते ते आयडियलिस्टिक होते, ते आदर्शवादी होते. फुल स्टॉप. डिस्कस, चर्चा करा किंवा कमेंट करा किंवा क्रिटिकली अनालाइज करा. त्याच्यावरही मी एक सेशन घेणार आहे मित्रांनो की या टेल वर्ड्सचा अर्थ काय होतो. तर हे हे प्रश्न हे तुम्हाला लिहिता आले पाहिजेत, बरोबर आहे. त्याची सुरुवात आपण आजपासून केलेली आहे असं आपण म्हणू शकतो. पुढे जर बघितलं तर मग हे प्रगल्भ जसं सोळावं शतक झालं तसं पुढे सतरावं शतक, अठरावं शतक होत गेलं. आणि याच्यामध्ये जर आपण बघितलं तर या काळामध्ये युरोपमध्ये राजकीय, आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये राजकीय, आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये मोठे बदल घडून आलेले आपल्याला दिसतात. मग त्या मोठ्या बदलांमध्ये काय मित्रांनो, बरोबर आहे, सतराशेच्या अठराव्या शतकामध्ये झालेली तुमची फ्रेंच राज्य राज्य राज्यक्रांती असेल, नंतर अठराव्या शतकात झालेली तुमची औद्योगिक क्रांती असेल, अर्बनायझेशन शहरीकरणातील वाद असेल, भांडवलशाहीचा उदय आपण म्हणू शकतो इथे, त्यानंतर आध्यात्मिक आध्यात्मिकतेपेक्षा वास्तवता आणि त्यातून धर्माचं वर्चस्व काय होत गेलं, हळूहळू कमी होत गेलं मित्रांनो. आणि याच्यामुळे संपूर्ण सामाजिक जीवनामध्ये म्हणजे जो समाज संपूर्णपणे धर्मावर जगत होता त्या समाजाला विज्ञानाची कास धरावी लागली आणि तिथून समाजामध्ये बदल घडून आले. आणि हे घ हे हे जे बदल होते हे पहिल्यांदा युरोपात घडले. ते बदल कोणते घडलेत त्याच्यावर आपण चर्चा वेगळी करणार आहोत, पण फक्त हे बदल आपल्याला युरोपात घडलेत आणि म्हणून समाजशास्त्राचा उदय जो आहे, बरोबर, समाजशास्त्राचा उदय जो आहे तो युरोपाशी संलग्न केला जातो. कोणाशी संलग्न केला जातो? युरोपाशी. आपण नाही म्हणत की भारतामध्ये समाजशास्त्राचा उदय झाला, भारतात समाज नव्हता का? तो होता, पण हे विचार जे आहेत जे सुसंगत मानले गेले, ज्याच्यामध्ये विज्ञानाची कास धरली गेली, ते युरोपात घडून आले. म्हणून आपल्या चॅप्टरचा आपला जो युनिट आहे पहिला, त्यातला पहिला पॉईंट जो आहे युरोपमधील समाजशास्त्राचा उदय, बरोबर आहे. आणि त्यामुळे मी इथपर्यंत आलो की युरोपमध्ये ज्याचा उदय का झाला त्याचे कारण आपल्याकडे बघितलेत आपण. ओके, यामध्ये जर आपल्याला बघायचं असेल तर याच्यात ऑगस्ट कॉम्ट यांचे जे गुरु होते सेंट सिमॉन आपण त्यांना म्हणतो, बरोबर आहे, किंवा सेंट सायमन तुम्ही त्यांना म्हणू शकता. यांनी सामाजिक जीवनातील समस्या आणि घटनांचा अभ्यास, बरोबर आहे, करणारा एखादा ग्रंथ असावा असा त्यांचा विचार होता. आणि या सर्व पार्श्वभूमीवर मग जो ऑगस्ट कॉम्ट हे समाजशास्त्रज्ञ होते, ज्यांना आपण समाजशास्त्राचे जनक म्हणतो, बरोबर आहे, त्यांनी आध्यात्मिक दृष्टिकोनातून समाजशास्त्राला वेगळं केलं, बरोबर आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून समाजशास्त्राला वेगळं केलं म्हणजेच त्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोनावर समाजशास्त्राला घेऊन गेलेत आणि म्हणून आपण ऑगस्ट कॉम्ट यांना पॉझिटिव्हिस्ट पण म्हणतो. काय म्हणतो मित्रांनो? पॉझिटिव्हिस्ट. लक्षात ठेवा, हा शब्द पुढे आपल्याला कामात येणार आहे, बरोबर आहे. आणि तसं जर बघितलं की तर आपण जेवढ्या पण प्राचीन आपल्या सभ्यता होत्या सगळ्या, अगदी इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन वगैरे पासून, भले आपला त्याचा इतिहास आपल्याला वाचता आला नसेल आतापर्यंत, पण जे सोर्सेस सापडले, ज्या ग्रंथ सापडले असेल किंवा मेसोपोटेमियन सोसायटी असेल, ज्या पण गोष्टी तिथे सापडल्या आहेत त्यावरून तर हे दिसतं की त्या प्रत्येक सभ्यतांमध्ये सामाजिक विचार हे नक्कीच होते, करेक्ट आहे. तर पुढच्या सेशनमध्ये आपण युरोपमध्येच समाजशास्त्राचा उदय का झाला, बरोबर आहे, आणि ते उदय होताना काय काय घटना घडल्यात त्या क्रमाने बघणार आहोत आणि त्याचा डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत, जे आपल्याला पार्ट टूमध्ये करायचं आहे मित्रांनो. आणि हे करत असतानाच आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत ज्यांना sociology optional करायचं आहे आणि त्यांना अजून आयडिया नाही आहे काही कुठल्याच गोष्टीची, आपली ही जी बॅच ही अगदी बेसिकपासून सुरू होणार आहे. ज्याची कुठलीही पार्श्वभूमी नसेल तो विद्यार्थी पण समाजशास्त्र optional व्यवस्थित लिहू शकतो, याची शाश्वती मी देतो. हा इथे माझा नंबर दिलेला आहे, काही शंका असल्यास यावर संपर्क करा. धन्यवाद मित्रांनो.